बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने प्रसूतीत बालकाचा मृत्यू झाल्याची घटना मोखाडा ग्रामीण रुग्णालयात घडली आहे ऐन दिवाळीत आदिवासी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे मोखाडा ग्रामीण रुग्णालयात बुधवारी दिनांक बावीस रोजी सकाळी प्रसूतीसाठी महिलेला दाखल केले होते मात्र दरम्यान केवळ एक परिचारिका उपलब्ध होती तेथे डॉक्टर हजर नसल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाला आहे वैशाली बात्रे असे पीडित महिलेचे नाव असून ऐन दिवाळीत मृत्यू घडल्याने मोखाडा तालुक्यात खळबळ उडाली आहे आणि आरोग्य यंत्रणेचे लक्तरे वेशीवर टांगली गेले आहेत खोडाळा येथील वैशाली अशोक बात्रे या महिलेचे दिवस पूर्ण झाल्याने तिला बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते असह्य प्रसूती वेदना जाणवल्यानंतर तिची प्रसूती रात्री दहा वाजेच्या दरम्यान करण्यात आली परंतु दरम्यानच्या बारा तासात तिची कोणत्याही प्रकारची देखभाल करण्यात आली नाही सदर बालकाच्या दोनच नाळ होत्या तसेच बाळाची वारही सुस्थितीत नव्हती विशेष बाब म्हणजे खोडाळा येथील सोनोग्राफीमध्ये समोर आली होती तथापि या ठिकाणी कोणतेही प्रसूती तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते त्यामुळे कोणताही सल्ला मिळाला नाही व प्रसूतीत मोठी प्रतीक्षा करावी लागल्याने व तज्ञांचा योग्य सल्ला मिळाला नसल्यामुळे सदर महिलेचे बाळ दगावले आहे तसेच प्रसूती उपचारात मृत बालक आणि सदर महिलेला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकारही रुग्णालय प्रशासनाने केला असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे अपुरी साधन सुचिता आणि प्रसूती दरम्यान अपेक्षित असलेली वैद्यकीय सल्ला दरम्यानच्या बारा तासात मिळालाच नसल्याने सदर महिलेचा ऐन दिवाळीत आपले बालक गमावण्याचे दुर्दैवी घटनेला सामोरे जावे लागल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयाच्या एकूण कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे याबाबतची वस्तुस्थिती तपासून पाहण्यासाठी मोखाडा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधला असता सदर महिलेच्या बाळाला तीन नाळ असणे अपेक्षित असते तसेच वारही सुस्थितीत असावी लागते अन्यथा दरम्यान बाळ दगावण्याची दाट शक्यता असते तसेच बाळाची त्वचाही पिवळसर असल्यामुळे बाळ दगावले आहे डॉक्टर भरतकुमार महाले रुग्णालय अधीक्षक मोखाडा ग्रामीण रुग्णालय यांनी ही सफाई दिली आहे तथापि वैशालीचे पती अशोक यांनी वस्तुस्थिती विषद करताना सांगितले की माझ्या पत्नीला बुधवारी सकाळी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथे कोणतेही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते केवळ एका परिचारिकेच्या भरोशावर रुग्ण ठेवण्यात आले होते दिवसभरात तिच्याकडे कुणी साधे डुंकूनही पाहिले नाही तिला वेळेतच वरिष्ठ रुग्णालयात पाठवण्यात आले असते तर आज माझे बाळ जिवंत असते अशी हृदयद्रवक खंत यावेळी अशोक यांनी व्यक्त केली आहे सदर बाब ही सत्ताधारी भाजप व सेना शिंदे गटाच्या नेत्यांनी चव्हाट्यावर आणली असल्याने सत्ताधाऱ्यांनीच सरकारचे लखतरे वेशीवर टांगले आहेत असे प्रतिनिधी बाळू गांगुर्डे मोखाडा जिल्हा पालघर यांनी कळवले आहे ताई तुमचं नाव काय वैशाली अशोक बात्रे तुम्ही राहायला कुठे आहात इथं तुमच्या पोटात केव्हा दुखत होत सकाळी नऊ वाजता कधी काल सकाळी नऊ वाजता काल आणि म्हणून त्यानंतर तुम्ही उपचारासाठी कुठल्या दवाखान्यात गेलता सरकारी दवाखाना मोखाणे मोकड्याला मुखारे? मग डिलेवरी आपल्या सोबत कोण होतं का घरचे सगळे माझी आई होती आणि माझी मोठी बहीण होती नेमका काय प्रकार घडला म्हणजे तुमची किती वाजता झाली काय प्रकार घडला मला सांगाल का तुम्ही मला आतमध्ये घरी येऊन मग अकरा वाजता नेलं मग तिथे ने त्यांनी सांगितलं चेकअपसाठी नेलं तर सांगा अजून टाइम आहे त्यांनी तीनचं टायमिंग दिलं मग तीन ज्या टायमाला नाही त्यांनी हे केलं डायरेक्ट सांगा अजून ज पोटात जास्त दुखायचं जायचो का ते सांगायच्या का बा आणि तोंड नाही उघडेल अजून गर्भ पिशवीचा मग सांगा नाही मग डायरेक्ट त्यांनी तसं करता करता डायरेक्ट अकरा दहा दहाला डिलिव्हरी झाली रात्री का आणि नंतर मग काय झालं झालं नंतर मला त्याच्यातलं दुसरं त्यांनी काय नाही सांगितलं नंतर मग काय प्रकार घ्यायला तुम्ही सांगू शकाल का आतून आतमध्ये मी नव्हतो नंतर मी गेलो चेक असं बघायला ते डॉक्टरांना विचारा ते सिस्टर होते त्यांना तू बघायला गेलो तर ते बोलले नंतर त्यांनी मला भेटायला बोललो ते डॉक्टरांनी ते बोलले का बाळ नाही असं तसं मग आम्ही नाही काय सांगितलं आणि स थोड्या वेळाने परत ते डॉक्टर आले तुम्हाला सुट्टी देणार आहे आम्ही दोघांना पण म्हणजे बाळा बाळाचं वजन किती होतं आता बाळाचं वजन दोन किलो होतं वजन केलं होतं आणि काय अड ते काय अडचण बोलले का डॉक्टर लोक काय या बाळाच्या बाळामध्ये अडचण आहे काय असं काय बोलले ते का, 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 बाला बाला का ते त्यांनी काय नाही एवढं सांगितलं मला काय साजरं होतं का नाही हो तुम्हाला गर्भपेशीचं काहीतरी त्यांनी सांगितलं तर हां तेवढंच दुसरं काय एवढं जर नाही सांगितलं मग ते बाळ काय झालं दगावलं का चांगलं आहे दगावलं का मग तुम्हाला कधी सोडलं त्यांनी त्यांनी सकाळी सहा वाजता त्यांना सांगितलं का तुम्हाला सोडणार आहे मग आम्ही तिथून सात वाजता आलो मुखाड्यावरनं आणि तुम्ही ज्या वेळेस तिथं असताना किती वेळ तिथं होता तुम्ही तिथं डिलेवरी नेलं निघा त्यावेळेस तिला अकरा वाजता ॲडमिट केलं तर रात्रीचे पावणे बारा ए पावणे अकराच्या आसपास झाले साधारण बारा तास कंटिन्यू झाले मग त्यानंतर त्यांनी तुम्हाला सोडलं किती वाजता तुम्ही नाही आम्ही तिथेच होतो रात्रभर त्यांनी तिथे ठेवलं आणि सकाळी आम्हाला सात वाजता तिथून सोडलं डॉक्टर स्वतः बोलले का सुट्टी देणार आहे दोघांना पण नंतर पण तुम्ही कुठे आलात आम्ही इथं मग त्यांनी उखडायला पाठवून दिलं आम्हाला तिथून पाठवून त्यानंतर मग तुम्ही घरी गेला की नाही गेला मग इथंच आला इथं उपचार नाही इथंच आलो आम्ही डायरेक्ट घरी नाही उपचार केले का उपचार केला ना काहीच फक्त सलाईन लावली सकाळी बस तेवढंच तसं काहीच नाही केलं केलं नाही पण डॉक्टर लोक होते का डॉक्टर लोक नव्हते बोलले होते का मग तर सिस्टर होते सिस्टर होते का अधी गुरु स्टाफ नव्हतं नव्हतं बाकीच्या होत्या पण ते इकडे लक्ष देत नव्हते तिथे फक्त सिस्टर एकच होती इकडे तुमचं काय म्हणणं आहे काय वाटतं डॉक्टरांनी हलगर्जीपणा झालं की काय झालं मग ते आम्ही सकाळी एवढं लवकर गेलो तुमचं तुम्हाला जर काय माहित असेल तर तुम्ही आधी सांगायला होतं ना माग काय अडचण असेल ती आम्हाला सांगायला लागत होती नाही तर आम्ही पुढे पाठवायला लागतो अर्थ पण हा डॉक्टरांच्या स्टाफ किंवा हलगर्जीपणामुळे बाळ हां आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या